काल सायंकाळपासून ठाणे शहरामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. काल सकाळी 9:30 वाजल्यापासून सुरू झालेला पाऊस रात्रीपर्यंत सुरू होता. रात्रीपर्यंत ठाणे शहरामध्ये 81 मिलीमीटर एवढा पाऊस पडला. पाऊस आणि त्याचप्रमाणे सोसाट्याचा वारा यामुळे ठाणे शहरातील अनेक वृक्ष उन्मळून पडण्याच्या घटना घडल्या. येऊर परिसरामध्ये एक घराचा पत्रा उडून दुसऱ्या घरावर जाऊन पडला. या घटनेमध्ये काही जण किरकोळ जखमी झाल्या असल्याची घटना घडली आहे. रौनक पार्क परिसरामध्ये काही वृक्ष उन्मळून पडण्याच्या घटना घडल्या. त्याचप्रमाणे शहरामध्ये ठिकठिकाणी वृक्ष उन्मळून पडल्याने अनेक गाड्यांचं नुकसान देखील झालं आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.